नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अगदी झटपट तयार होणारी मलाई पेढ्याची रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मलाई पेढा बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला एक चमचा तूप घ्यायचा आहे. त्यासोबतच मी चारशे ग्रॅम मावा कुस्करून घेतला आहे, तो या ठिकाणी आता कढईमध्ये घालणार आहे. चारशे ग्रॅम मावा घेतल्यानंतर त्यासाठी आपल्याला शंभर ग्रॅम साखर म्हणजे ती जवळपास एक वाटी घेतली आहे आणि त्यासोबतच एक चमचा वेलची पूड आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता मावा आणि साखर आपल्याला व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचे आहे. मंद गॅसवर मावा आपल्याला सतत परतत राहायचा आहे. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की माव्याची कन्सिस्टन्सी अगदी पातळ झालेली आहे आणि साखर वितळायला देखील सुरुवात झालेली आहे. मावा साधारणतः आपल्याला दहा ते पंधरा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर सतत परतत राहायचं आहे. साधारणतः दहा ते पंधरा मिनिट सतत परतल्यानंतर तुम्ही बघू शकता माव्याची कन्सिस्टन्सी आता घट्ट व्हायला लागलेली आहे. तर आता हे मिश्रण पेढ्यांसाठी तयार झालेलं आहे की नाही हे आपण चेक करणार आहोत. या ठिकाणी आपल्याला थोडंसं मिश्रण चमच्याने एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि या मिश्रणाला थोडंसं थंड करून घ्यायचं आणि मग आपण चेक करायचं की याचा गोळा तयार होतो आहे की नाही. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की या मिश्रणाचा अगदी गोळा सहजपणे तयार होत आहे. म्हणजेच हे मिश्रण आता पेढे बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण दहा मिनिटं थंड करून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये आता काढून घेणार आहोत. आता या मिश्रणाचे आपल्याला छोटेसे गोळे घेऊन व्यवस्थितपणे पेढा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हाताने पेढा तयार करून घेतलेला आहे आणि त्याला आता थोडंसं ड्रायफ्रूटनी सजवणार आहे. ड्रायफ्रूट नसतील तर काही हरकत नाही, असे सुद्धा हे पेढे खायला छानच लागतात. अशा प्रकारे मी सर्व पेढे तयार करून घेतलेले आहे. तर मित्रांनो, अगदी पंधरा मिनिटात तयार होणारी मलाई पेढ्यांची ही रेसिपी तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.